हा, ती साधी भरवतो बघ तुला. अरे बाबा, अरे बाबा, जे बाई जे, जे वहिनी जे. तेच बरं, आम्ही ए ताई कौशलजी, आम्ही खाता आहोत, वहिनी आमच्याकडे तोंडाकडे का बघतात तेच समजत नव्हता.
कुठली भाषा? इथे सगळे बारकी पोरात, ही बारकी पोर कुठून आली? हा, ही बारकी पोर कशी आले? लय मस्ती करतो तू. हे बघ कसे टाके पडले आणि किती, एक, दोन, तीन, चार, पाच. हा, डोक्याचा गाणी बोल, डोक्याचा, डोक्याचा गाणी बोल.
डोकं फिरले या बाईचं, डोकं फिरले या.
तर चला मंडळी, आलो आता मंदिरामध्ये, गावदेवी आईचं दर्शन घेतो. बघा, इकडे लादीचा काम चालू आहे, इकडं सेलिंगचा काम सुद्धा चालू आहे, बाहेर पण काम चालू आहे. पूर्ण मंदिरात लाद्या वगैरे मारायच्या आहेत, इथे पण काम चालूच आहे. चला, गावदेवी माते की जय. रुपांश, पाया पड. गणपतीचे पडला तर गावदेवीचे पडतं. हा, पड मग, चल. <laughs> नागबाबा. हा, शंकर. तर गाईज, गावदेवी मंदिरात गेलो, गावदेवी मंदिरातून आलो, गावदेवी आईचं दर्शन सुद्धा घेतला. त्याच्यानंतर रुपांशला घेऊन गेलेलो मी मलंगगडला, थोडीशी व्हिडिओ काढले. मलंगगडला म्हणजे गेलतो आम्ही रुपांशला घेऊन असे थोडासा हवा खायला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही आलो रुपांशची पट्टी चेंज करायला, कारण की ते पूर्ण टाके दिसतात त्याचे. आणि आता तुम्हाला पट्टी चेंज करताना मी दाखवतो. तर चला, आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असे कंटिन्यू राहा. कुठे आले रे? कसली ड्रेसिंग? टाके दिसतात. मग आता कोण करेल ड्रेसिंग? माहित नाही. हे बघ किती सिस्टर आहेत बघ इथे सीन, एक सोडून चार चार. कारण की बघ एवढा मोठा सेलिब्रिटी ती ड्रेसिंग करायसाठी बघ एक, दोन, तीन, चार मावशी पण आले बघ. का माहित आहे खोट्या. चला, भाईची पट्टी चेंज करायची आता. जस्ट सिस्टर आली आणि लगेच चालू. <laughs> कसं लागले दाखवू ब्लॉग मध्ये दाखवत आता. तुझी मस्ती कमी नाही होत ना अजून बी? लय मस्ती करतो तू. हे बघ कसे टाके पडले आणि किती, 1 2 3 4 5. हा त्याला बघले आणि त्याला दाखवी ना, तो ब्लॉग बघतो ना तो. इकडे बघ आता, <laughs> नीट बघ आता. हा कसं वाटतंय? मस्त. आता शालेन आराम घे सध्या. तर चला गाईज, आज आहे मथुरचा वाढदिवस आणि मथुरला माझ्याकडून आणि रुपांशकडून वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि रुपांशची आत्ताच पट्टी चेंज केली, एवढीच पट्टी चेंज करायची भाई, 200 रुपयावर पट्टी चेंज करायची बाबा. रुपांश चल तुला आता बोलवले, आता देवाचा फोन आलेला, देवाने बोलवले का रुपांशला घेऊन ये, संध्याकाळी साध्वीचा बर्थडे आहे. साध्वी तुला पण वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. काकू वहिनी आता आम्ही सर्वजण जाणार आहोत बर्थडेला. आणि रुपांश हॅपी बर्थडे साध्वीला, मथुरचा बी बर्थडे आज.
हॅपी बर्थडे मथुरला बी.
हा तर चला आता आम्ही चाललो देवाच्या घरी, तुम्ही आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. दीना बाबू शंकर बाबू वाले रुपांशला गारभराला. हा कोण?
शंकर बाबा एकच वादा. शंकर बाबा एकच वादा.
शंकर बाबा एकच वादा.
हा श्री गावदेवी प्रसन्न.
हा हा कोलेगाव का हेडूसन रतच.
राहणार कोळेगाव.
हा ती वोटिंग साठी गाव चेंज केला.
कोळेगाव. 5000 रुपये भजन यांच्याकडून, यांनी पट्टी मारलेली आहे.
हा
हा श्री गा मला काही गरज नाही.
हा
हा तो पोरगा देता वोटिंग कर तुमची.
वोटिंग कर वोटिंग.
वोटिंग अशी ना वोटिंग होणार.
हा मग कसे होईल?
हा तुम्ही चप्प मारले आणि हे केले, आम्ही डॉक्टर होऊन फायदा काय?
डॉक्टर असतो गावठीवाला डॉक्टर का फुगा डॉक्टर?
बघ असतो बघ बघ असतो का नाही?
हा एक गाणी बोल, एक गाणी बोल, त्याच्यासाठी गाणी बोल.
निळे पुढे आहे का नाही? बांगडी लाल कोंबडी आज काळा दिली चपाघरा झाडाखाली आता चपायो माडी.
सापा घरा दुसरा दुसरा
500 रुपये दे माझे.
गाणी बोलायचं 500.
काही कारण नाही.
हा
एक गाणं बोललो म्हणजे 500 रुपये माझे.
भाई दीना बाबो शंकर बाबो बघ. ऐ
बघ. हा
हा अरे दुसरा गाणी बोल.
अगं डोंगरान मोर अरे वला आज बापूस उंगवला डोंगरान.
आता दुसरा दुसरा.
नाही नाही दुसरं ना आता तिकडे गेलो.
मा? हा
असं डोकं फुरल्यावर कसं जाणार?
हा? डोक्याचा गाणी बोल, डोक्याचा डोक्याचा गाणी बोल.
डोकं फिरले या बाईचं डोकं फिरले या.
आता बरोबर काम, आता बरोबर काम.
हा?
अरे दुसरं गाणी बोल.
दुसरं म्हणजे काय?
हिंदी गाणी बोल, हिंदी हिंदी.
काय नाही.
हिंदी गाणी बोल ना, हिंदी गाणी.
हा.
हा.
कसं बोलू?
असा.
ए लाय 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 करणी पोरी लाय करणी गोक्या शेंड्यांच्या गहू करी आंब्याचे गले बसले मोर तुझाच बापच गावतात तो.
अजून अजून ते काकूचा गाणी बोल, काकूचा. ते काकूचा गाणी बोल, काकूचा.
टाकू नको.
काकूचा गाणी बोल, बोल बोल, काकूचा गाणी बोल, बोल लवकर. ती बघ तिशा बघते बघ, ती बघ, तिचं गाणी बोल एक, बोल. ती बघ इथून बघते बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, बघते बघ, काकू बघते बघ. बोल बोल, काकूचं गाणी बोल, लवकर बोल ना गाणी.
दिंडा मोरग पोरी ना पोराची लांब.
जाऊ का आता तू चांगला गाणी बोल.
ना, ना.
मा 500 रुपये.
500 रुपये द्याल. नाही तर पट्ट्या काढीन तुमच्या लेप मारी काही चालता बाय आपण जा. हा? या पट्ट्या खारीन ना लेप काढीन.
हा.
5000 रुपये बजान.
हा.
हा, काय नाही बघ. तिकडे बघा.
बघ बघ बघ, जे जे 5000 जे जे जे.
एक बांगडी. कोंबडी आज कळा दिली न्यावं द्यावं.
बघा आमच्या गावाचा सिंगर, सिंगर बघा सिंगर.
लागली गावात.
हा बस झालं, राज गाणी बोलला, एक गाणी सुधीन नाही बोलला काकू, एक गाणी सुधीन नाही बोललं.
आगीन गाडी बोलतो बेगीन गाडी गाडी पाहुणे ग घरी.
लन घरी पाहुणं लन घरी. अर्धा नारळ पाणी फुटले काकू, इकडे बघ, नारळ पाणी फुटलेला जेवण आल्या हे बघ.
पाणी बोलले. त्याच्या पुढे आम्हाला चाल आहे.
कोणी आवडी मस्ती करायला सांगितलं कोणी रात्री व्हिडिओ
बैलगाडी सजावली.
मस्ती नव्हता करीत, बघला ना?
पोराला ने.
हा.
बोल्या ना एवढं
बोल्यान बघ किती झाले, 5 टाके भरल्यान.
मग
टेन्शन आलं.
कसं टाके बसल्यान.
ये शिवाला ते चांबरा.
हे शानी, त्याला जरा गावठी कोंबडीची अंडी बिंडी.
हा. हो.
ए बाई, इंडियाची लांब दोरी निंजा मोरगे पोरी ना आता उरा कुशाल आता बघ ना कुशाल आता तो.
वावरी वाजता नको देऊ काही.
हो नाही नाही.
ना पावसा बाबू, पावसा टाइम आलेला आहे. तर मला आपण हे बघ.
तर चला गाईज, आता चाललो आम्ही साध्वीच्या बर्थडेला. साध्वी म्हणजे देवाची भाची आणि काकूची नाती. आणि इकडे मामी चालले भाचीच्या बर्थडेला ना. हो काकू.
हा बोल ना.
काय काय घेतले भाची नातीसला गिफ्ट?
कपडे, पैंजण, केक.
अजून केक, बस.
बस.
5000 दे जातात.
जावई खुश झाला पाहिजे.
हो ना.
हा.
देऊ चल.
द्यायचं ना.
मग.
मग वहिनी, तुम्ही काय घेतलंय?
आता मामा.
कपडे अजून?
मामा ना मामी काय आणलं?
अरे नवीन मामीनी उलट काहीतरी चांगला भारी घ्यायला म्हणजे नवीन मामी.
घेत ना, घेत ना.
हा, चला मग आपण तिकडे स्टेशनला थांबू, स्टेशनला थांबू आणि घेऊ.
आपली साध्वी कशी छोटी आहे ना.
हा.
मग आता सध्या ती काही वस्ता सांभाळलीच्या याची नाही आहे.
हा.
जेव्हा वस्ता सांभाळणारी होल ना, तेव्हा तिला चांगले चांगले गिफ्ट देऊ आपण.
तर चला, चांगले चांगले गिफ्टची सुवर्ण संधी आहे. साध्वी लवकर मोठी हो, तुला वाटलं तर सायकल पायडर मारून मारून मोठी हो.
हो ना.
तर चला, आता दोन केक घेतलेले आहेत आम्ही आणि आमच्याच गावातला ओमकार भंडारी, त्याच्या दुकानात आलो केक घ्यायला. केक काकू, दोन केक घेतल्यात ना मस्त.
हा, बोल.
तो तो जेव्हा फोनवर बोलत होता तेव्हा तू त्याच्याकडे का बघत होती?
कोणच्या?
त्याच्याकडे.
ते काही मला समजलंच नाही.
कुठली भाषा?
भैया.
ते पण दे रे. डेंजर बोलो होता ना. ए, कौन सी लैंग्वेज बोल रहा था रे तू? ए ए पाइनएप्पल, कौन सी लैंग्वेज बोल रहा था तू? उड़ीसा. हाँ, वो समझा. उड़ीसा, उड़ीसा काकू, उड़ीसा. हाँ, कसा बोलो होता तो?
उडीसा आपण तिकडे ना केदारनाथला गेलो होतो. जगन्नाथ, जगन्नाथ, हा, जगन्नाथपुरी गए थे.
कसा बोलो होता तो?
फिर से बोलो, मैं सुना नहीं इतना, वो नाम के इसमें था.
एक बार बोलो वापिस. हाँ हाँ हाँ, वो ये वही एक बार बोलो उड़ीसा में. हाँ, उड़िया में उनको काकू को सुनने का है, मौसी को सुनने का है, उड़िया में बोलो.
जय जगन्नाथ.
हा, जय जगन्नाथ. चला, फायनली आता आम्ही हवे दिव्याला पोहोचलोय आणि इथे बर्थडेला बघा लय आमंत्रण केले वाटतं, लय लांब लांबच्या पाहुणे आले. पण ही सगळी आवरली बारकी पोरं आहेत इथे, सगळी बारकी पोरं आहेत. ही बारकी पोर कुठून आली? हा, ही बारकी पोर कशी आले? हा, इकडे इकडे ना, बोले ना इकडे. आता लपू लपून बोलत. ही एक साध्वी, ए काकू, ही एक साध्वी नाही, ही साध्वीची बनीस.
बघ ना, बघ.
यांच्या दोघींचे जीवन काहीच नाही आहे. कत नाही का? इकडे ये ना बोलायला कला. बाबा, या बघा, पैजन पैजन. साध्वी, काय आणले? ए साधू, काय आणले तुला? पैजन, लाईट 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 आणले. आणले कोणी आणले? काकानी. तो बापातला काका गेला. काका भिजा ग.
इला गे तुला काका, तुला काका बोलतोय.
तू टंगडी धर, मी लाव.
साधू ए नाचशील ना आता माझ्या जोरीला? ए माझ्या जोरीला नाचशील का नाही नाचशील? इकडे बघ. ए
बाय कपडे घालू का नको?
वहिनी, तुझे पण बर्थडेला अशीच लाइटिंग लावू आपण. अरे वहिनीचा बर्थडे झाला.
ये बघ मट्ट बाबा मामाने
या बघ कवर कपर आणल्या बघ. ये बाबा,
खोपला.
ये रास कपर, ये रास कपर.
बाप्पा घालायचं घाल मामीला.
पापा उतर उतार, उरी टाक. हा, उरी टाक.
ये बाबू,
हा, उरी टाक. लाइटिंग बघ, लाइटिंग कशी चमकते.
बाबू ये बघ तुला बर्थडे गिफ्ट.
बाबा बाबा बर्थडे गिफ्ट बघा कवरा कक आणले. बाबा बाबा खरंच खरंच सगळा तुलाच.
हा हा मामी दोन पेपर
जे जे हा जे हा तिथं बघायचा आणि इकडे ठेवायचा. अरे बाबा लय भारी भारी र, भारी भारी लय भारी.
या लीना तसंच लावून ठेवा. तू अंगण नाही घालस, अंगण नाही घाली.
ए इथे बघ, इकडे बघ साधू, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, हा हॅपी बर्थडे टू you. इथे बघ, ए नाचा कर, चला ए नाचा कर, नाचा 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 नाचा, नाच नाच.
मग ठेव सबर
साध्वी, ए साधू, साधूच्या आरती, साधूच्या आरती.
साधू दे बा मामी बघ काय देते.
हे बघ, हे बघ साधू, इथे बघ, हे बघ, हे बघ, इथे बघ. हॅपी बर्थडे. कोणाचे हॅपी बर्थडे? साधूचा हॅपी बर्थडे ना. आले बाबा, मामी आली आरती करायला, मामी आली. <laughs> बाबा रास कॅडबरी आणल्या मामीनी, रास कॅडबरी. या बघ कवऱ्या कॅडबऱ्या.
आपले पोरांचा आले आपण
बाबा किती कॅडबरी आणल्या मग आमच्या साध्वीला. 1 2 3 4, 4 कॅडबरी आणल्या. तुला किती? 4 ना. त्यांच्या एखादा सॅमी मामा खेळ. <laughs> हा बाबा, हा बरोबर, चौघांना आणल्या. मी एक तुमच्या मध्ये छोटा पोरगा हो ना. हे बघा गाईच, मी एक कॅडबरी घेतली, ही साची सोमियाने ही साध्वीला.
दिली तुला दिली ना
अरे पण
एक शीट राहिले आपल्या त्याच्या हातात दे.
तू बी हस कर, आपण दोघा पार्टनर मध्ये गाव देत नाही, आता नाही देणार मी.
मग
पण मी काय सांगता, तू आवरी येलीस सगळ्यांना सगळं काही बी घेऊन आलेस, पण जावयाला बाटली काय ना आणली?
जावयाला तर बाटली मी नाही द्यायची.
हा मा थांबा थांबा, काय जा भाऊजी?
हा माझ्या जावयाला
हा सोरली मग ती इमल गाव करायची आपली पचार पचार.
मग
दात त्यांचे बनवले.
हा हो हो, दात आली बघ, सोन्याचं बनवल्यान.
बाबू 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 माझा माझा बाबू कुठे आहे?
ए चादू
माझ्या बाबूला का ना टिकले लावूया.
चादू,
तिघींचे पण लावा, मग तिघींचे पण लावायचे.
साधू साधूची आजी, हा आजी एकदम डेंजर. आटोम बम, यो आटोम बम.
साच्याला लाव, साच्याला लाव.
<laughs> यो आटोम बम जर फुटला ना तर आका हवे दिवे पाले.
जाऊ दे ना, बोल बोल. मला आली बरेच दिवस झालं तर एकविरेला काही जेलो नाही आपण. तू कॉमेडी करणार होती, त्या पण नाही भेटला.
पैसे काही नाही आपल्याला.
हा.
पैसे नाही.
पैसे नाहीत?
नाही नाही.
अरे, इकडे एक किक मारली तर थैली भरून पैसे येतात.
मार्किक ना मानबी.
<laughs> कवा?
शनिवार रविवार चालल्या.
कोण कोण चालल्या?
सगळी आम्ही रिक्षावाले.
रिक्षावाले चालल्या. या, काकू आली, काकू आली. नातीसला आरती करायला. बाबा, ती रागाम बघते. तुम्ही म्हणा 20 वाल्या बांगड्या का आणल्या? हा, 1000 रुपयाच्या चांदीच्या पट्ट्या का आणल्या? सोन्याची चैन का नाही आणली बायानं? सोन्याची चैन.
बारक्या बाया.
हा, बाया बारक्या आहेत हो. न चल दुकानावर न नेतील, पोरा सांगतील चल बाई खेळाला.
का तू?
हा हा, सगळ्यांची टिकलेला. तो तो सांगतो माझी का नाही लावली? तो बघ तो, अरे काकू, तो सांगतो माझी का नाही लावली?
त्याच्या पण लावतात.
लाव लाव, चांगली मोठी लावा ग. वाटला म्हणजे भक्ताच्या अंगानं तर आत्ताच.
शाकाहारी भरून.
बघ शाकाहारी आहे.
हा, शाकाहारी आहे.
अरे बाबा, भाऊजी का शाकाहारी आणली तुम्ही?
पनीर तल्ली हवी.
मला वाटलं असेल चांगलं डबक चिकन मटन बरं मच्छी.
आपल्याला बाहेर जावं लागेल.
मच्छी बिच्छी वर तल्ली असेल.
मच्छी बाहेर.
भाऊजींनी पोटा भूक होती ती पण.
मच्छी बाहेर जावं लागेल आपल्याला.
बाबू तुला पण दे, बाबू दे.
बाबा इथे.
दे.
धाब्या बिब्या कुठे चालले?
केलं ना चिकन बिकन.
चला साधू, इथे बघ साधू, फोटो काढू आपण. हा. अरे नक्की बर्थडे कोणता? बर्थडे गर्ल तर दिसू दे आम्हाला. यो चाललो बा, उठा उठा उठा.
ए, उठा ना पण.
हा, बरोबर आहे.
पैसे.
हा.
पैसे देतो.
यो शेट जर एकदा रोखला ना, विषयच संपला. रोक रोक, एकदा रोक. तू तू आवरे जोरान बोलते तर आमची वहिनी घाबरले इकडची. ही बघ, भीतीला चिटकून राहिले. इकडे बघ, भीतीला चिटकून राहिले बघ.
पालू.
वहिनी घाबरले ना? वहिनी घाबरले ना? हो.
ये चल, काप चल, काप चल, केक काप चल. ए, ये तारे.
चला चला, कापा केक कापा, चला. Happy birthday to you, happy birthday dear Sadhu, happy birthday to you Sadhvi. काकू, बस ना आता, संपला. अजून टाळ्या वाजवत.
माझ्या लास्टला होत्या ना म्हणून.
असं ग, मला वाटलं आरती बिरती चालू आहे ग.
साधू आपल्या नीट.
यो यो यो. बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल.
Happy birthday to you. काकू, तुम्ही ट्रॅक्टर बिक्टर धरलास का नाही?
हो. नाही रे.
कला, अरे नवीन सुनबाई आले, तिला काही शेतान बितान ने, शेत लावायला शिको.
सासूबाईच नाही जाई.
हा हो हा.
शामी, सासूबाईच नाही जाई तर सुनबाईला कुठून पाठवू?
सासू करून बघ, सासू करून.
बाबा बाबा, कावरा जीव, कावरा जीव, आवरा जीव.
वा.
हा, ती साध्वी भरवतो बघ तुला.
वा.
अरे बाबा, अरे बाबा, जे बाय जे, जे वहिनी जे.
आई कमी खाऊ हा.
तेच बरं आम्ही ए ताई, कौशलजी आम्ही खाता आहोत तर वहिनी आमच्याकडे तोंडाकडे का बघतात त्याच समजत नव्हता.
कुठलं सांगितलं?
<laughs> आता मला समजलं की वहिनीला दिलाच नव्हता. <laughs> मग काकू बघ होती का नाही? मा हो बा, काकू बी बोल. तर चला आता आम्ही चाललो हवे दिव्यावरून निघतोय आता घरी.
बापू
चला गाईस, जेवलो फुगलो आता आम्ही.
तर बर्थडे बिड्डे आम्ही साजरा केला, जेवलो पण. काकूंनी मस्त पोरीची घरा आली, जराशी भांडी बी घासली.
बघला.
बोलतं पोरीला, बोलतं माझे बरं नाही आहे, तर भांडी बी घासली. तिकडे आमचे जावई रुसले आहेत, बोलतो सासूनी बाटलीच नाही आणली बोलत.
जावयाने पार्टी नाही दिली म्हणा.
हो, मला दिली आहे का धाब्यावर नेऊन.
तुला
बाळ्या मामाने एवढून पार्टी नाही दिली ना सांग.
बाई साधू कुठे
बाबा तवर नको
गेलो वरती झोपायला.
गेल्या सगळी?
तवर नको.
हो जा मग डबल गोंगाड भरला तरी.
जा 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 जा.
वहिनी, कसा वाटला भाचीचा बर्थडे?
मस्त.
मस्त वाटला ना?
हे कोण आलं? कोण आलं?
तर चला आता आम्ही चाललो घरी. तर आमच्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा, असेच ब्लॉग बघत राहा आणि खूप सारा सपोर्ट करा.
चल बरं आता.
चला घरी पोहोचलो आता आम्ही आणि काकूला सोडले.
चला शामी, बाय.
काकू बाय.
बाय.
जागच होलो ना आपण.
हा ना.
मग काय राहिले का?
नाही.
नाही ना? वहिनी, वहिनी दिसत नाही. <laughs> चला चला, बाय बाय बाय.